शिंदे सरकारचा मंत्री गिरीश महाजन यांचे दाऊदचा साथीदार सलीम कुत्ता यांच्यासोबत संबंध असल्याचा फोटो दाखवत एकनाथ खडसेंनी शिंदेंचा मंत्री भर सभागृहात घेरला. महाराष्ट्राचा मंत्री देशद्रोह्यांसोबत बसतोच कसा, त्या मंत्र्यांचा राजीनामा घ्या, त्याची SIT चौकशी करा असं खडसे म्हणाले. तेवढ्यात नीलम गोऱ्हे महाजनांच्या मदतीला धावून आल्या. गिरीश महाजन यांचे सलीम कुत्ता सोबतचे फोटो सभागृहात दाखवू नका असे आदेश दिले.
आरोप झाल्यानंतर या मंत्र्याने मंत्रिमंडळात राहणं कितपत उचित आहे?
आरोप झालाय फक्त, आरोप झालाय फक्त. हा.
देशद्रोह्यांबरोबर बसले कसे? एक मंत्री कसा बसू शकतो त्या ठिकाणी? सगळे पोलीस अधिकारी कसे येऊ शकतात? तर प्रत्यक्ष पुरावे हा फोटो आहे, या फोटोमध्ये सगळे दिसत आहे.
हा फोटो चॅनेलवर कोणी दाखवू नका. असं अजून चौकशी चालू आहे तोपर्यंत तुम्ही कसं करता?
का नको?
उत्तर द्या ना, नंतर नंतर उत्तर द्या ना.
मी हे पहा सन्मान,
या सभागृहात मंत्र्यांवर आरोप होऊन, मुख्यमंत्र्यांवर आरोप होऊन त्यांना राजीनामे द्यावे लागलेले आहेत. सभापती मध्ये बसवा त्याला पहिला. तुम्ही मला बोलायला परवानगी दिली आहे. सभागृहाच्या सत्ताधारी मंत्र्यांना दाऊदशी संबंध ठेवायचा पूर्ण अधिकार मिळालाय.
हे पहा मंत्र्यांचं नाव काढून टाका.
अध्यक्ष महोदय, माझ्या समोर हा फोटो आहे, तुम्ही खाली सुद्धा
नाही नाही, हे पहा,
खाली खाली
हे पहा 289 मध्ये काही नाव नव्हतं कुठल्या मंत्र्यांचं, त्यांनी एकूण जनहितासाठी दिलेले. तुम्ही नावं घेण्यापेक्षा तुम्ही उल्लेख करा, फोटो वगैरे दाखवा सर. तुम्ही शासकीय प्रतिनिधी आहात, शांत बसा, त्यांना पूर्ण करू द्या, त्यांचं पूर्ण होऊ द्या ना. खडसे साहेब, मी काही निर्णय दिलाय का?
या देशद्रोही आहे, या देशद्रोहाच्या बरोबर आमचा संबंध आहे.
तुम्ही का आधी ओरडताय? त्यांचं पूर्ण होऊ द्या ना. तुम्हाला ऐकायचं नाही का त्यांचं? मग ऐकू द्या, बसा खाली.
देशद्रोह्यांशी संबंध असल्यामुळे अध्यक्ष महोदय, नाही मी म्हणत नाही असा आरोप आहे.
तुम्ही नावं घेऊ नका मग ना. हा, अहो 289 मध्ये नाव त्यांनी घेतलेलं नाही कोणाचंही, त्यांनी बडगुजरचंही घेतलं नाही, गिरीश महाजनाचं घेतलं नाही.
हा माझ्याजवळ फोटो आहे. हा एक मिनिट, ठीक आहे.
बोला चला. हा, त्यांनी नाव घेतलं नाही म्हणून बोलायला दिले.
एका मंत्र्याचे तुम्हाला सुधाकर बडगुजरांचं नाव घेता आलं, हा मग गिरीश महाजनांचं नाव घेताना का मिरच्या लागल्या?
तुम्ही कोणाचीच नावं घेऊ नका ना.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी
हा, अहो थांबा शंभूराजे देसाई, तुम्ही मंत्री आहात.
2017 मध्ये जाखीची लहान मुलगी जोया हिचा लग्न शाकीर जिलानी खतीब याच्याबरोबर झाला.
अहो 289 मध्ये नाव नाहीये कोणाचं, त्यांनी ऐकायला घेतलं तर ते अनुभवी सदस्य आहेत.
हा विवाह सोहळा ठक्कर डोम मध्ये विवाह झाला. या लग्नामध्ये पालकमंत्री आणि अन्य आमदार त्या ठिकाणी उपस्थित होते. त्याबरोबरीला ACP Raju Bhujbal, Somnath Tambe, Madhukar Kad, 20 ते 25 पोलीस अधिकारी व अनेक भाजपचे नगरसेवक हजर होते. सदर प्रकरणात आरोप झाल्यानंतर मीडियावर ते आल्यावर तात्पुरत्या चौकशीसाठी सदर प्रकरण उजेडात येऊ नये म्हणून चौकशीला बगल देण्यासाठी शेरे खतीब इसामुद्दीन खतीब याच्या नावाने रातोरात नवीन लग्नपत्रिका तयार केली असा बनाव केला.
खडसे साहेब, त्याच्यावर चर्चा पाहिजे असेल तर ते सांगा सगळी पेपरमधली माहिती वाचू नका, आम्ही पण वाचली.
आम्ही सेरे खतीब इसामुद्दीन खतीब यांच्या आमंत्रणामुळे लग्नाला गेलो होतो अशी बाजू मांडली. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की खाली माननीय मंत्री महोदयांनी, मुख्यमंत्री महोदयांनी याची गंभीर दखल घेतली.
हा ठीक आहे.
आपणही या ठिकाणी माझी विनंती आहे की याची SIT चौकशी करा.
नाही, मी कशी करणार यासाठी? अहो त्याची तपास चाललाय आता ना, सरकारने जाहीर केलं.
म्हणजे तुमच्या माध्यमातून मी सरकारला सांगतोय की याची SIT चौकशी करा.
बरं तुमचं पूर्ण करा. हा,
जसं त्या सुधाकर बडगुजरांवर ताबडतोब कारवाई करण्याचे तुम्ही हे केले, तसे यामध्ये जे काही दोषी असतील, देशद्रोही आहे, जे ते काही ज्या ठिकाणी लग्नाचा समारंभ झाला या देशद्रोह्यांशी बॉम्ब स्फोटामधल्या आरोपींशी जर संबंध असतील तर त्यांच्यावर कार्यवाही व्हावी, साधी मागणी आहे. आणि जर एखादा राज्याचा मंत्री त्या ठिकाणी उपस्थित असेल आणि त्याचा फोटो या ठिकाणी जर या ठिकाणी प्रकाशित होत असेल तर आरोप झाल्यानंतर या मंत्र्याने मंत्रिमंडळात राहणं कितपत उचित आहे?
आरोप झालाय फक्त. हा,
म्हणून अध्यक्ष सभापती महोदय, या ठिकाणी तातडीने सरकारने याची चौकशी करावी, याच्यावर कार्यवाही व्हावी.
त्यांचं झाल्यावर देते, थांबा तोपर्यंत, त्यांचं पूर्ण होऊ दे त्यानंतर.
आता लपून चालणार नाही आणि संरक्षण देऊन चालणार नाही.
थांबा थांबू ते एक दोन
सभापती महोदय, या ठिकाणी नाही तर वॉशिंग मशीन आहे, त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून लोक बाहेर येतील.
मी मंत्र्यांची काढून टाकलीत नावं, मी मंत्र्यांचं नाव काढून टाकलेलं आहे आणि कुणाचीच नावं घ्यायची नाही त्याच्यात.
माझी विनंती आहे आपल्याला, बॉम्ब स्फोटाशी संबंधित असलेल्या या प्रकरणाची SITच्या माध्यमातून चौकशी आता मान्य केलेली आहे खाली, तशी या ठिकाणी करावी.
हा नाही, खाली काय झालंय मला माहित नाही. हा
सत्य बाहेर यावं, मागचं खालचं पण सत्य बाहेर यावं आणि जनतेला जर समजावं की देशद्रोह्यांबरोबर बसले कसे, बॉम्बस्फोटाच्या आरोपींबरोबर बसले कसे, एक मंत्री कसा बसू शकतो त्या ठिकाणी, सगळे पोलीस अधिकारी कसे येऊ शकतात, ह्यांच्या विरुद्ध काय कारवाई होत नाही?
पूर्ण करा. हा पूर्ण करा.
नुसता आरोप झाल्यामुळे दुसऱ्या कारवाई होते. सुधाकर बडगुजरांवर नुसता आरोप केला आणि त्याच्यावर कारवाई, आकाशापोटी त्याच्यावर ACBची कारवाई. आणि मग या संदर्भात प्रत्यक्ष पुरावे हा फोटो आहे, या फोटोमध्ये सगळे दिसत आहे.
हा फोटो चॅनेलवर कोणी दाखवू नका आता, असं अजून चौकशी चालू आहे तोपर्यंत तुम्ही कसं करता?
का नको? चौकशी मान्य कुठे गेली अजून? अहो चौकशी मान्य कुठे गेली?
तुम्ही पूर्ण करा बरं, असं माझ्यावर दबाव येणार नाहीये कशाने.
अहो तातडीने चौकशी करावी आणि तोपर्यंत जे मंत्री याच्यात असतील त्यांनी तातडीने राजीनामा द्यावा.
ठीक आहे, झालं. सन्माननीय अनिल परब बोला. थांबा थांबा एक मिनिट.
सभापती महोदय, हा अतिशय महत्वाचा विषय आहे.
देसाई साहेब, देसाई साहेब त्यांचं ऐकून घ्या.
एक तर पहिली गोष्ट म्हणजे या सभागृहात मंत्र्यावर आरोप करायचा असेल तर कुठली नोटीस द्यावी लागत नाही.
मी काढून टाकलाय तो उल्लेख,
या सभागृहात आतापर्यंत मंत्र्यांना राजीनामे द्यावे लागले, या सभागृहात आरोप झाले म्हणून.
मी कुणाचंच नाव काढलं नाही. बरं ठीक आहे, मंत्री काढून टाकू आपण, खाली बसा.
त्याच्यामुळे उत्तर द्यायला नंतर उत्तर द्या ना, या सभागृहात नंतर उत्तर द्यायला बसायला.
मी हे पहा सन्माननीय देसाई साहेब, मी तुम्हाला देणार आहे ना संधी, त्यांचं झालं की देणार संधी. हो,
या सभागृहात मंत्र्यांवर आरोप होऊन, मुख्यमंत्र्यांवर आरोप होऊन त्यांना राजीनामे द्यावे लागलेले आहेत. तेव्हा कधी नोटीस दिलेली नाही आहे, कधी कोणी नोटीस दिलेली नाही आहे. आणि म्हणून महत्वाचा विषय आहे की नोटीस न देता पण आरोप करता येतो. आता प्रश्न महत्वाचा असा आहे की जे एकनाथ खडसे यांनी सांगितलं की दाऊदशी संबंधित असलेल्या लग्नामध्ये हे सगळे लोक गेले, त्याच्यात पालकमंत्री गेले, त्याच्यात आमदार गेले, त्याच्यात नगरसेवक गेले.
आरोप तुम्ही देणार मत तर द्या, नाही तर गप्प.
जर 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 हे लग्न जर हे लग्न सर्वसाधारण माणसाचं असलं असतं, आयबीने त्या लग्नावरती लक्ष ठेवलं होतं की हा लग्नात कोण कोण येत आहे, आणि त्या आयबीच्या सगळ्या निरीक्षणावर ना पोलिसांची चौकशी सुरू झाली. सभापतीमध्ये बसवा त्याला पहिला, तुम्ही मला बोलायला परवानगी दिली आहे, माझं पूर्ण ऐकू देत, नंतर त्यांना काय बोलायचं ते बोलू देत.
हे परवानगी दिली याचा अर्थ असा नाहीये. नाही नाही परब साहेब,
सभापती महोदय, पोलिसांवरती तुम्ही कारवाई करता. जे पोलीस लग्नाला गेले, जे पोलीस लग्नाला गेले त्या पोलिसांची कारवाई करता. मग हे जे मंत्री, हे जे नगरसेवक, हे जे आमदार हे गेले, यांच्यावरती कारवाई नाही. नवाब मलिकांचं नाव मी आता घेत नाही, तरी देखील त्यांचा दाऊदशी संबंध होता, 19 महिने आतमध्ये ठेवलं आणि जेव्हा त्या बाजूला गेले ताबडतोब त्याला सोडून दिलं. म्हणजे सभागृहाच्या सत्ताधारी मंत्र्यांना दाऊदशी संबंध ठेवायचा पूर्ण अधिकार मिळाला.
हे पहा सन्माननीय अनिल परबजी, तुम्ही आता थांबा बोलणं.
आणि म्हणून माझं म्हणणं,
तुम्ही बोलायला संधी दिली याचा अर्थ तुम्हाला पाहिजे तसे आरोप करून घ्यायचे असा अर्थ होत नाही. अंबादास दानवे बोला. SIT चौकशीचा वगैरे मी काय करणार नाही. मी ही 289 फेटाळलेली आहे आणि त्याच्यावरती सरकारने निवेदन करायचं की नाही याच्यावरती सरकारने काय तो निर्णय घ्यावा याच्यावरती थांबा. अंबादास दानवे शेवटचे वक्ते राहतील. त्याच्यानंतर अहो तुम्हाला देणारे बोलायला
सभापती महोदय,
हे प्रश्नोत्तर चालली नाहीये, ती 289 चालली आहे.
सभापती महोदय,
चला, मी फेटाळलेलीच आहे ती. तुम्ही
सभापती
अहो तू सरकारची चर्चा करायची तयारी आहे की नाही? तुम्ही संसदीय कार्यमंत्री म्हणून 10 वेळा उत्तरं दिलेली आहेत आणि तुम्ही कारण नसताना क्रॉस करताय.
आम्ही SIT मागणी करतोय, सरकारने सांगावं ना SIT देतो म्हणून.
नाही नाही, तुम्ही असे काहीतरी तुम्हाला वाटत असेल गोंधळ होईल.
आम्ही
सरकारची तयारी आहे की नाही सरकारला मला विचारणं क्रमप्राप्त आहे. दानवे बोला.
289 का होतोय आम्ही सांगितलं, तर त्यांनी सांगावं चौकशी करतो म्हणून.
असे मंत्र्यांवरती आरोप नोटीस दिल्याशिवाय करता येत नाही.
सभा ते नाही बोलू शकत 289 वरती.
थांबा जरा दरेकर साहेब थांबा जरा.
सभापती महोदय,
दानवे साहेबांचं होऊ द्या, त्यानंतर बोला ना तुम्ही.
सभापती महोदय, 289 वर मी बोलतोय.
असं काय करताय? तसे त्यांना आता
मला असं वाटतं ज्याच्यावर आरोप करतायत खडसे साहेब आणि अनिल परब साहेब आणि समोरचे काही सन्मान्य सदस्य बाजू कोणाची घेतायत
तुम्ही 289 वर बोला.
हा माझा प्रश्न आहे. आपण 289 वर येत असताना ज्या पद्धतीनं एक लग्न 2017 2 मे मध्ये झालेलं नाशिकमध्ये,
कोण उत्तर देणार आहे तुमच्यापैकी? काय उत्तर द्यायचंय का तुम्हाला?
याच्यामध्ये दाऊद इब्राहिम
काय तुमचं म्हणणं?
ज्यांना देशद्रोही जे आहेत, इक्बाल कासकर त्यांचा भाऊ, त्यांची पत्नी लुबनाची सख्खी बहीण जाकीचा साडू, याची मुलगी अनम कोकणी म्हणजे इक्बाल कासकरची सून. आता या लग्नामध्ये लग्न ज्याचा त्याचा खाजगी विषय आहे, काही हरकत नाही, ज्यांनी त्यांनी लग्नाचा हा मुद्दा काही सार्वजनिक विषय असायचा काही कारण नाही.
पण या लग्नामध्ये आयबीचे लोक होते सभापती महोदय.
आयबीला अटक करणार का तुम्ही? काय परब साहेब, तुम्ही असं प्रॉम्प्टिंग चुकीचं करू नका हो.
हा मग नाही, बरोबर आहे ना, नाव आहेत ना त्याच्यात, या अधिकाऱ्यांचं नाव आहे.
ठीक आहे, हा आपल्या सभागृहातला विषय आहे का?
सभापती महोदय, या लग्नाला, सभापती महोदय, या लग्नामध्ये काही अधिकारी सहभागी झाले होते, त्यांच्यावर कारवाई झालेली आहे.
हा आपल्या सभागृहातला विषयच नाहीये. मंत्र्यांना
काल सभागृहाच्या बाहेर परवाच्या दिवशी शिवसेनेच्या एका पदाधिकाऱ्याचं नाव सुधाकर बडगुजरे नाशिकचे, त्यांचा एक फोटो प्रसिद्ध झाला, सलीम कुत्ता म्हणून कोण आहे. आता खाली तर एका पत्रकारांशी बोलताना एका आमदाराने सांगितलं की सलीम कुत्ता तर मेलेला आहे, 98ला त्याचं दवाखान्यात मारला. आता खरं खोटं मला याच्यातलं माहिती नाही मुंबईचं, पण आपल्या मंत्रिमंडळातले एक मंत्री, आपल्या विधानसभेचे काही सदस्य, हे या सगळ्या कार्यक्रमाला जातात, सोहळ्याला जातात आणि ज्या हे मंत्री कोण आहे याचा फोटो जेव्हा दिसतो त्याच्या स्पष्टपणे गिरीश महाजनांचं नाव दिसतंय. सभापती महोदय, गिरीश महाजन या राज्याचे एक जबाबदार मंत्री आहे.
तुम्ही आता नावं अशी घेऊ नका. तुम्ही विरोधी पक्षनेते आहात त्याच्यामध्ये नाही.
सभापती महोदय, मला थांबू शकत नाही. सभापती महोदय, मला थांबू शकत नाही.
मी तुम्ही जी नावं घेणार ती सभागृहातून काढून टाकते त्याच्यामध्ये. नाही, तुम्ही मुद्दाम नावं घेताय, तुम्हाला ते नवाब मलिकांचा वचपा काढायचा आहे, नवाब मलिकांचा वचपा काढायचा म्हणून तुम्ही राजकारण करताय.
सभापती महोदय, सभापती महोदय, हा फोटो आहे. सभापती महोदय, हा फोटो आहे गिरीश सभापती महोदय, हा फोटो आहे गिरीश महाजनाचा.
मी एक लोकशाहीवादी व्यक्ती आहे म्हणून मी तुम्हाला संधी दिली, ते न करता तुम्ही कारण नसताना उद्धव साहेबांच्या समोर इम्प्रेशन पाडताय, दुसरं काहीच नाही.
सभापती, मी गिरीश महाजनांचं नाव घेतो.
बोला, चला. नाही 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 बोला, चला. शंभूराजे देसाई बोला. चला, कळलं तुम्हाला सगळं.
सभापती महोदय.
तुमचं जे 289ची मागणी दिलं, नाही नाही, आरडाओरडा काही करायचा नाही.
माननीय सभापती महोदया,
कारण नसताना तुम्ही राजकारण करताय, कामकाज करायचं नाहीये. चला, शंभूराजे देसाई बोला. आधी प्रवीण दरेकर, प्रवीण दरेकर आधी, प्रवीण दरेकर बोला.
माननीय सभापती महोदया.
महोदय, सभापती महोदय, माझा पॉइंट ऑफ प्रोसिजर आहे.
मी निराधार आरोप करायचे नाही, त्याची चौकशी चालली आहे सभा. प्रवीण दरेकर
माझा सभापती महोदय पॉइंट ऑफ प्रोसिजरवर आपल्याकडे परवानगी मागितले.
बोला. प्रवीण दरेकर, खाली बस.
सभापती महोदय, या ठिकाणी 289च्या अंतर्गत, सभापती महोदय या ठिकाणी 289च्या अंतर्गत त्या ठिकाणी हा कसा होतोय सांगणं काम आहे.
तुमचं झालंय बोलून, नका त्यांना बोलू द्या. तुमचं काय आहे, तुम्ही खाली बसा.
एकच विषय 289चा विरोधी पक्ष नेते मांडतात, तोच विषय भाई नाथाभाऊ मांडतात, तोच विषय त्या ठिकाणी अनिल परब मांडतात. अशा पद्धतीनं चर्चा करून तो विषय रेकॉर्डवर आणण्याचा यांचा प्रयत्न आहे. माझी आपल्याला विनंती आहे, अशा प्रकारे कामकाज होत नाही. या ठिकाणी मंत्र्याचं नाव घ्यायचं असेल तुम्हाला नोटीस द्यावं लागतं, नोटीसही दिला नाही. माझा सभापती महोदय आपल्याकडे आग्रह आहे की हे सगळं कामकाज आता काढून टाका. सगळं अशा पद्धतीची चर्चा होत नाही. नावही काढा आणि त्यांचं अनावश्यक चर्चा आहे ती काढून टाकावी.
मंत्री महोदय, हा, ठीक.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.